लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय. नमस्कार. आता आपल्या बरोबर विठाबाई नारायणगावकर या तमाशा पंढरीमध्ये काही ठराविक ग्रामस्थ आहेत, विविध ठिकाणचे आहेत. आपण ते कुठून आलेले आहेत आणि या विभागामध्ये त्यांच्या असणाऱ्या तमाशा पंढरीमध्ये कशा पद्धतीमध्ये त्यांनी आज ठरवलेला तमाशा आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता ते आहेत, पण आपल्या महाराष्ट्रभर संपूर्ण ठिकाणी आता सध्या लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेमध्ये निवडून येणारे खासदार, ह्या खासदारांचा प्रश्न आणि येणाऱ्या आता यात्रा हंगामाचा प्रश्न, हा सर्व विचार करता एकत्र जॉईन करून आपण या ठिकाणी या सर्व लोकांना विचारणार त्यांच्या असणाऱ्या मागण्या आणि त्यांच्या प्रतिक्रिया. या ठिकाणी सुरुवातीला मी जातोय. दादा नमस्कार.
आमच्या गावचे सरपंच.
हे सरपंच साहेब नमस्कार. काय नाव तुमचं?
माझं नाव मोहनराव गुलाबराव आडाव.
कुठून आलात आपण?
मी मुक्काम पोस्ट आरणगाव दुमाला, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगरमधून आलोय. तमाशा पंढरीमध्ये आमच्या गावची यात्रा आहे 2 मेला, म्हणून लोकनाट्य तमाशा लोक ठरवण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांना बरोबर घेऊन या ठिकाणी आलोय.
सरपंच साहेब, तुमच्यावर आले, तुमच्या गावात या सगळ्या लोकांचं प्रथमतः तर तमाशा पंढरीमध्ये स्वागत आहे. आणि हे करत असताना आता तुमचा जो ठरवलेला तमाशा आहे ते कशा पद्धतीने बिदागी होती, कशा पद्धतीने ठरवले, काय झालं?
हे बघा, महाराष्ट्राचे खरं तर हे तमाशा आणि या सगळ्या गोष्टी रूढी परंपरा निश्चित राहिल्या पाहिजेत, म्हणून हे लोककला ही जागृत राहिली पाहिजे, म्हणून हे तमाशा हे एक तर राहिलं पाहिजे, म्हणून आम्ही हे तमाशा ठरवण्यासाठी इथे या ठिकाणी आलोय. गावागावात तमाशाची आणखीन एक क्रेज आहे. म्हातारी माणसं असतील, सर्वसामान्य असतील, तरुण पिढी असेल, यांना तमाशाबद्दल अवगत करणं खरं तर गरजेचं आहे आणि एक लोककला म्हणून ती जिवंत राहिली पाहिजे म्हणून तमाशा ठरवण्यासाठी आलोय आजच्या कलेमध्ये.
ही फार महत्वाची गोष्ट, तुम्ही आजही एक लोककला जपताय आणि त्याची आवड निर्माण झाली पाहिजे. पण आता एका बाजूला तमाशा पंढरीमध्ये तुम्ही आला तमाशा ठरवण्यासाठी, पण त्याचप्रमाणे जसा हा जागर आहे यात्रा उत्सवांचा, तसाच आता देशामध्ये सगळ्यात मोठा जागर चालू झालाय तो लोकसभेचा. लोकसभेमध्ये प्रत्येक जण व्यक्तीला आता स्वतःचं सरकार निवडण्याची असणारी ताकद दिलेली आहे. पण यात्रा एका बाजूला आणि लोकसभेची निवडणूक एका बाजूला, आचारसंहितेचा पण प्रश्न असणार आहे. पण हे सगळं जुळवत असताना तुमच्या गावामध्ये आचारसंहितेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो का याच्या काळामध्ये?
आचारसंहितेचा प्रश्न निश्चित निर्माण होऊ शकतो. आम्ही शासनाचे नियम सगळे अधीन ठेवून आम्ही हे लोककला जागृत ठेवणार आहोत. आम्ही शासनाला त्याच्याबद्दल पोलीस स्टेशन असेल किंवा शासनाच्या ज्या विविध काही कार्यालय असतील, अटी शर्ती असतील, त्यांच्या अधीन राहून हा आम्ही कार्यक्रम ठेवणार आहोत. शेवटी गावाचा प्रश्न आहे, हे सगळे कार्यक्रम झाले पाहिजे, देवाच्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
ही पण एक आता गोष्ट आहे. आणि पण आता लोकसभेसंदर्भात काही प्रश्न विचारतो तुम्हाला. तुम्ही ज्या भागामधून येत आहे तो अहमदनगर भाग आहे आणि हा शिरूर लोकसभा मतदारसंघ अर्थातच. तरी महाराष्ट्रामध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, तर येणाऱ्या काळामध्ये खासदारांनी महाराष्ट्राच्या किंवा तुमच्या विभागानुसार किंवा आपण एक जुन्नर तालुका हा अहमदनगरच्या जवळच आहे, बाउंड्रीवरती आहे, तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी कोणते प्रश्न मांडणं गरजेचं आहे येणाऱ्या काळामध्ये?
खरं तर आम्ही खरं तर शेतकरी कुटुंबातले सर्वसामान्य शेतकरी या ठिकाणी आलो, काही व्यवसाय करतात आणि मला असं वाटतंय की खरं तर महाराष्ट्राला हे शेतकरी म्हणजे शेतीवरती अवलंबून असणारा हा सगळा समाज आहे. म्हणून शेती टिकलं तर समाज टिकल, समाज टिकला तर देश टिकल. पण आज ह्या काळामध्ये आम्ही पाहतोय की खरं तर या मोदी गव्हर्नमेंटनी शेतकऱ्यांचं वाटोळ करण्याचं काम या ठिकाणी केले. दुधाला बाजार नाही, शेतीमालाला बाजार नाही, ऊसाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही. म्हणजे आमच्या परिसरामध्ये जे उत्पन्न होते त्याला कुठेही कोणताही बाजार नाही, शाश्वत त्याला बाजार नसल्यामुळं खरं तर शेतकरी हा देश धडीला लागलेला आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. नुसत्याच घोषणा, नुसतेच त्याच्यामध्ये कोणत्या तरी प्रलोभनाला बळी पडून खरं तर हे सरकार त्यामध्ये काम करते असं वाटतंय. आणि मला वैयक्तिक या ठिकाणी असं वाटतंय की खरं तर लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर यावेळेस 2024 मध्ये सर्व शेतकऱ्यांनी खरं तर डोळसपणे मतदान केलं पाहिजे आणि जो लोकशाही वाचेल त्या पक्षाला खरं तर मतदान केलं पाहिजे.
हा तुम्ही जो प्रश्न मांडताय त्याबद्दल मला तुम्हाला एक सांगायचं का, सध्या तरी मोदींची काही ठिकाणी जाहिरात सुरू आहे, शेतकऱ्यांना 6000 रुपये किंवा असणाऱ्या त्या गोष्टी किंवा फार मोठे आकडे त्यांनी सांगितलेले आहेत, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे सगळे भूल भुलायचे एक म्हणजे देवीचंच घेऊन देवीला ओवाळणं हे ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे. म्हणून एक ठिकाणावरून 2000 रुपये द्यायचे आणि टॅक्सच्या रूपाने परत ते परत पाठीमागे 18% जीएसटी असेल. तुम्ही आज बघा बाजारपेठेत कुठं जरी गेले तर त्या ठिकाणी 18% जीएसटी घेतला जातो आणि तो म्हणजे 2000 द्यायचे आणि परत तुम्ही गॅस सिलेंडर असेल, पेट्रोल असेल, बाकी सगळ्या गोष्टीचं आपण त्याला इन्फ्लेशन रेट म्हणतो, महागाईचा दर हा प्रचंड वाढलेला असल्यामुळं खरं तर मला असं वाटतं शेतकरी, विशेषतः शेतकरी असेल, कामगार असेल आणि या देशातल्या सर्वसामान्यांना देशोधडीला लावण्याचं काम खरं तर ह्या सरकारने चालवलंय असं वाटतंय.
देशाचं सरकार कुणाच्या हातामध्ये असावं, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की जे सरकार जे आहे ते खरं तर अगोदर भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देशामध्ये शेतकरी हा खरं तर आत्मा मानला पाहिजे. शेतकऱ्याला केंद्रस्थानी मानून त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी काय काय ज्या योजना करता येतील आणि त्याची अंमलबजावणी खरं तर चांगल्या पद्धतीने करणार खरं तर शेतकरी ते सरकार आलं पाहिजे. मला असं वाटतं मोदी गव्हर्नमेंटला 10 वर्ष आपण दिलेले आहे. आता बदल जसं निसर्ग बदल करतो, शेतकरी बदल करतो, मला असं वाटतं यावेळेस जर बदल झाला तर आपल्याला कळेल की
तुमच्या भागामध्ये असे कोणते प्रश्न जे प्रलंबित आहे किंवा ते होणं गरजेचं आहे?
खरं तर शेतकऱ्यांचेच खरं तर फार मोठे प्रश्न आहे. 80% शेतकरी हा ग्रामीण भागामध्ये राहतो. त्याला खरं तर त्याच्या पाण्याची, शाश्वत पाण्याची सुविधा पाहिजे. सगळ्यात अगोदर त्याच्या शेतीमालाला, पिकलेल्या शेतीमालाला शाश्वत बाजार पाहिजे. तो शाश्वत बाजार खरं तर आम्हाला मिळत नाही. म्हणून
ह्या पण ह्या गोष्टी आहेत काय, पण त्या करत असताना आता तुमच्याकडे जे दोन उमेदवार आहेत सध्या तरी, मग त्या दोन उमेदवारांमध्ये चुरशी सध्या कुणाची वाटते तुम्हाला, काय वाटतं?
हे बघा, मी त्याच्यामध्ये अनालिसिस असं करणं, गेल्या वेळेस सुजय विखे पाटील हे भाजपचे आमदार खासदार आम्ही निवडून दिले होते. आम्हाला वाटलं केंद्रामध्ये भाजपचं सरकार, राज्यामध्ये भाजपचं सरकार आणि एक सुशिक्षित उमेदवार म्हणून आम्ही सुजय विखे पाटलांना त्या ठिकाणी केंद्रामध्ये निवडून दिलं होतं. परंतु आमचा सगळ्यांचा ॲज अ शेतकरी म्हणून आमचा भ्रमनिरास झालेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी कोणत्याही संसदेमध्ये आपण ज्या लोकप्रतिनिधींना निवडून देतो त्यांनी संसदेत शेतकऱ्यांच्या आणि त्या समाजाचे प्रश्न मांडले पाहिजे. त्यांनी त्या मोदी गव्हर्नमेंटच्या प्रेशरमध्ये येऊन त्यांनी एकही प्रश्न शेतकऱ्यांसाठी मांडला नाही, समाजासाठी मांडला नाही, कामगारांसाठी मांडला नाही, कोणतेही प्रश्न त्यांनी खरं तर असे मांडले नसल्यामुळे आम्हाला ह्यावेळेस वाटतं की त्यांना बदल करून एक लोकनेते म्हणून निलेशजी लंके आहेत, त्यांना मी एक समाजभूमी असा एक चेहरा आहे की ज्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये आमदार असताना फार चांगलं काम केलंय. मला असं वाटतं एकदा त्यांना बदल, त्यांना एकदा चान्स जर दिला तर आम्हाला एक सर्वांना असं वाटतं की नवीन चेहरा आहे.
एक जवळचे तालुके म्हणजे जवळच्या भागातले आहात, तुमच्याकडे तुम्ही निलेश लंकेंबद्दल बोलताय, ह्या भागातल्या काही माहिती आहे का तुम्हाला शिरूर लोकसभा काय वाटतं तुम्हाला एकंदरीत तुम्हाला काय तुमचे ना कसं आहे, नातेवाईक तिकडे पण असतात, नातेवाईक इकडे पण असतात, तालुक्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, लोकसभा मतदारसंघांमध्ये, तरी पण तुम्हाला विचारतो तुमचे काही नातेवाईक इकडे असतील, काही तुमच्या नातेवाईकांची काही प्रतिक्रिया असतील ना तुमच्या कानापर्यंत पोहोचले इकडल्या भागात?
हे बघा, खरं तर सर्वसामान्य शेतकरी हा शरद पवारांच्या बाजूचा आहे. शरद पवार साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली, शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या योजना करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला त्यांनी त्या अंमलात आणल्या, म्हणून शेतकरी त्यांच्या कार्यकाळामध्ये सुखी होता, समाधानी होता, आनंदी होता. परंतु आता खरं तर या मोदी गव्हर्नमेंटमध्ये आम्ही असं पाहतो की शेतकरी हा वंचित राहतोय, शेतकऱ्यांना कुठेही न्याय दिला जात नाही. म्हणून अमोलजी कोल्हे ज्यांनी आहे की ज्यांनी संसदेमध्ये एक सुशिक्षित चेहरा आहे, अतिशय प्रभावीपणे त्यांच्या कर्तृत्वामधून, भाषणामधून, बोलण्यामधून ते खरं तर संसदेमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न मांडतात. आणि मला असं वाटतं जे सर्वसामान्यांचे प्रश्न मांडतात त्यांना आपण निवडून जर दिलं तर मला असं वाटतं काही वावगं ठरणार नाही. म्हणून मी
परत तुमच्याकडे येणार आहे, बाकीच्यांच्या आपण प्रतिक्रिया मिळेल. दादा, तुम्हाला काय वाटतं की देशामध्ये जे चाललंय की आपल्या राज्यात जे चाललेलं आहे, एका बाजूला अजित पवार आहे, मला अजित पवारांसंदर्भात तुम्हाला बोलायचं आहे.
अजित पवारांच्या एवढंच सांगतो मी, जो बापाला फसू शकतो तो या दुनियाला फसू शकतो. दुसरी गोष्ट एकच सांगायचं मला का पाण्याची बाटलीपेक्षा दुधाची बाटली, पाण्याची बाटली महाग आहे का नाही? दुधाची बाटली स्वस्त आहे, पाण्याची बाटली महाग आहे. म्हणजे हे शेतकऱ्यावर किती अन्याय आहे. दूध एक बाटली काढण्यासाठी शेतकऱ्याला किती कष्ट करावं लागतात.
आता सध्या मध्यंतरी रोहित दादा पवार यांनी एक भ्रष्टाचार बाहेर काढला होता, एका स्थानिक पातळीवरती विकले गेले, त्यांनी असं बाहेर काढलं होतं, ते खरं की खोटं मला माहित नाही, पण त्याबद्दल काही कल्पना आहे तुम्हाला?
आम्हाला त्याबद्दल नाही कल्पना, फक्त एवढंच सांगतो, शेतकऱ्यांच्या दुधाला आहे ना पाण्याच्या बाटलीपेक्षा कमी रेट मिळतो, एवढं आम्ही निश्चितपणे सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी का फक्त शरद पवारांनी 75,000 कोटी रुपये माफ केले, त्याच्यानंतर या सरकारने एक रुपयाही परत माफ केला नाही. फक्त कोणाला माफ केले?
उद्योगपती
1-1 3-3 लाख कोटी रुपये उद्योगपतींना माफ केले. त्याच्यामुळे सगळे जनता, सर्वसामान्य जेवढे शेतकरी येतात ते सगळे बीजेपी वरती नाराज आहेत.
ते एक बीजेपी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, सध्या आपल्याकडे एक वारं चाललेलं आहे, ईडी, सीबीआय किंवा ह्या गोष्टी आहेत, या सगळ्या केल्या जातात सरकारकडून, ते करणं योग्य आहे की अयोग्य आहे?
अयोग्य. हे फक्त जे भ्रष्टाचारी लोक त्यांच्याकडे आले का पाहून होतात. ते मोदीचं कोणतं
सीबीआय किंवा ईडीची चौकशी होणं, एखाद्या व्यक्तीची होणं गरजेचं आहे की न गरजेचं?
नाही, गरजेचं आहे. योग्य जर तो एखादा भ्रष्टाचार असेल तर त्या भ्रष्टाचार त्याला उघड केलाच पाहिजे, सीबीआयने ईडीने केला पाहिजे. परंतु भ्रष्टाचारी मोदी सरकार भोपाळमध्ये सांगतात जे एनपीसीने ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे 70,000 कोटीचा घोटाळा केलाय त्याला त्यांच्या पक्षात घेतलं का ते सगळी पावन झाली. कोणतं मशीन आहे असे बीजेपी सरकारकडं भ्रष्टाचार आली का पावन? हा अशोक अशोक कोणतं washing
वॉशिंग मशीन.
या प्रश्नावरती मी तुम्हाला शरद पवार साहेबांबद्दल तुम्ही कौतुक करत होता.
machine?
अजितदादा त्यांच्या आधिपत्याखाली कितीतरी वेळा अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री झाले आणि त्या ज्या वेळेस हा घोटाळ्याचा आरोप लागला त्यावेळेस ते पवार साहेबांबरोबर होते. मग त्यावेळेस पवार साहेबांनी काहीतरी भूमिका घेणं गरजेचं होतं की नव्हतं?
हे बघा, अजित पवारांनी घोटाळा केला नाही केला हे खरं तर याची चौकशी व्हायला हवी होती. परंतु आम्ही ज्यावेळेस अजित पवार आणि शरद पवारांच्याकडे ज्यावेळेस पाहतो, पण शरद पवार साहेबांनी खरं तर शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रत्येक वेळेस खरं तर काम केलेलं आहे म्हणण्यापेक्षा कृती केलेली आहे. हे कृती अजित दादांच्याकडून आम्हाला दिसत नाही, म्हणून आम्ही निश्चित शरद पवार साहेबांच्या विचाराच्या बरोबर आम्ही या ठिकाणी आहोत, एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून. त्याच्यामुळे
आत्ताच महाराष्ट्राचं जे राजकारण चाललंय किंवा जो गोंधळ चाललेला आहे सध्या, पक्ष फुटले, चिन्ह बदलली, याबद्दल एका वाक्यात काय बोलाल?
हे अतिशय घाणेरडं राजकारण चालेल. लोकशाही ही खरं तर संपवण्याचं काम ह्या अशा पद्धतीच्या राजकारणामुळे होतं का काय, अशी खरं तर आमच्या संविधान संपवण्याची
संविधान संपवण्याचं.
तुम्हाला काय वाटतं एका वाक्यामध्ये सध्या?
एका वाक्यात सांगतो, हे फक्त एकच आहे, संविधान संपायची अवस्था आणलेली यांनी. कार्यवाही त्यासाठी चाललेली आहे का हे संविधान संपवायचं आणि एक हाती सत्ता आणि हुकुमशाह आणायचा.
हुकुमशाही आणायची,
हुकुमशाही
मला सांगा, आज ऐका, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शाह सोडून बाकीचं मंत्रिमंडळ आहे का?
हुकुमशाही
तुम्हाला एकदा तरी टीव्हीवरती बाकीचं मंत्रिमंडळ दिसतं का? 150 कोटी लोक येतात, ते दोघं सोडून मला सांगा एकही माणूस टीव्हीवर दिसला का तुम्हाला?
5 वर्षात
किती मंत्री
5 वर्षात तुला मीडियाला मुलाखत दिली का?
ते दोघं सोडून कोणी दिसलं का?
शेतकऱ्याबद्दल बोलले का कधी काही?
हे हुकुमशाही बद्दल ज्यावेळेस तुम्ही एक विषय काढला होता, मला एक विचारायचं आहे की ज्यावेळेस पक्ष निर्माण केला जातो आणि पक्ष निर्माण केल्याच्या त्याची एक संघटना असते, त्याचे काही पदं असतात पक्षामध्ये. मग ज्यावेळेस म्हटलं जातं की एखादा पक्ष हा माझ्या मालकीचा आहे किंवा असं ज्यावेळेस बोललं जातं त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं, सर्वसामान्यांचा पक्ष आहे की पक्ष फक्त एका ठराविक एका व्यक्तीचा आहे?
एका व्यक्तीचाच आहे. एक आहे भारत सरकारने मोदी सरकार म्हणूनही सांगतात, म्हणजे मोदी सरकार त्यांचे स्वतःच मोदी मोदी सरकार आहे का? हे भारत सरकार आहे, गव्हर्नमेंट भारत मोदी सरकार कुठं आलं?
मोदी सरकार.
मोदी सरकारचा रथ आला. मोदी सरकार मग त्याच्या वैयक्तिक तर मोदीच आहे का हे सरकार? हे हे भारत सरकार पाहिजे.
हा, हे एक महत्वाचं आहे. तुम्ही काय म्हणत होता?
मी एकच म्हणत होतो, प्रत्येक एसटी झाली, सगळ्यावरती मोदी सरकार, गॅसवर प्रत्येक पेट्रोल पंपावर मोदी सरकार.
मोदी सरकार.
मला सांगा हे पेट्रोल पंपावर हे सरकार आहे.
खताच्या गोणीवर मोदी
हा विषय काय?
हा, खताच्या गोणीवर मोदी सरकार.
मला सांगा हे मोदी सरकार म्हणजे मोदी एकटा सरकार आहे का?
आपण सर्वांनी माणसांनी त्यांना पंतप्रधान केले. मग पेट्रोल पंपावर त्यांची जाहिरात प्रत्येक ठिकाणी.
भारत सरकार.
भारत सरकार लावा ना तुम्ही, आमचं म्हणणं काहीच नाही, भारत सरकार लावा ना तुम्ही, मोदी सरकार अजिबात लावू नका, फक्त तुम्ही भारत सरकार लावा घ्या, आमच्या सरांची घ्या.
भारत सरकार लावा ना.
तुम्हाला काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही नाही, बरोबर आहे ना की शेतकऱ्यांच्या बाबतीत या सरकारचं जे धोरण आहे अगदी चुकीचं आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाहीये.
आणि हा विषय आता झाला.
हो, बरोबर आहे.
सध्या हा विषय हा होता की सध्या हा विषय आहे की पक्ष ही व्यक्तिगत मालमत्ता आहे की सर्वसामान्यांची आहे?
नाही नाही, ही मोदींनी स्वतःची वैयक्तिक मालमत्ता समजून हा कारभार चालवलेला, स्वतःची जाहिरात चालवली ना. ही जी लोकशाही आहे, लोकशाही जी आहे ते लोकशाहीनुसार.
मोदीच
त्याच मुद्द्यावरती प्रश्न महाराष्ट्रामध्ये विचारतो. महाराष्ट्रातले दोन मोठे दिग्गज पक्ष फुटले.
बरोबर आहे.
एक एकनाथ शिंदेकडे गेला शिवसेना आणि उद्धव साहेबांकडे राहिलेली शिवसेना, एक पवार साहेबांकडे राहिलेली राष्ट्रवादी आणि अजितदादांकडे गेली राष्ट्रवादी.
बरोबर आहे.
त्याच संदर्भात आहे, पक्ष ही मालकी आहे का?
नाही, पक्ष ही कोणाची मालकी नाही. बरोबर आहे, पक्ष ही कोणाची मालकी नाही, सर्वसामान्यांची मालकी आहे. परंतु लोकांनी त्याचा असा गैरसमज केला आहे की आमचीच मालकी आहे.
लोकांनी नाही केला.
म्हणजे पुढाऱ्यांनी, ते पुढाऱ्यांनी जे असं समज केलेलं आहे.
लोकांनी नाही केला, जे फुटून गेलं
पुढारी नाही, मोदीचे.
नाही, मोदीचा आहे, परंतु नाही नाही, महाराष्ट्रामध्ये
अजितदादांनी वाटतं माझा
महाराष्ट्राची
मोदीमध्ये नाही, जे म्हणजे दिल्लीमध्ये मोदींनी समजलंय, पण महाराष्ट्रामध्ये मोदींनी समजलंय.
महाराष्ट्रातलं सरकार नाही, ऐका 2 मिनिटं. महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे राजकारणाची, राजकारणाची, सरपंच साहेब, महाराष्ट्रामध्ये जी राजकारणाची आता जी परिस्थिती झाली त्याला जबाबदार कोण वाटतं तुम्हाला?
एक मिनिट, आमच्या बाळासाहेबांची.
याला जबाबदार फक्त मोदी आणि शहांचं जे घाणेरडं राजकारण आहे हे फक्त जबाबदार आहे. हे लोकशाहीला तिलांजली देण्याचा त्यांनी चालवलेला हा प्रकार आहे. आणि त्यांना खरं तर भारतामध्ये, भारत हा लोकशाहीवरती उभा राहिलेला हा देश आहे की ज्याच्यामध्ये सर्वसामान्य कुटुंबाला, प्रत्येक व्यक्तीला तुमचा अधिकार प्राप्त झालेला आहे.
ऐका, ऐका,
तो त्यांना लोकशाही त्यांना संपून हुकुमशाही आणायचे आणि सगळं व्यापाऱ्यांच्या हातात हा भारत द्यायचा, अशी आम्हाला त्याच्यामध्ये शंका वाटते.
काय तुमचं काय मत आहे याच्यावर?
सर, मला असं वाटतं की आता जे गलिच्छ राजकारण चाललेलं आहे, ज्यांचे पक्ष आहेत त्यांच्याकडे असे फोडून आणि हे करून तुम्ही विकासावर बोलले पाहिजेत. आता हे विकासावर बोलत नाहीत कोणच. हे काय करतात, त्या पक्षात कोण मोठा चाललाय त्याच्या मागे ईडी सीबीआय लावतात आणि त्यांना घेतात. त्यापेक्षा विकासावर बोललं पाहिजे. आम्ही विकास करतोय म्हणून आम्हाला मत द्या असं म्हटलं पाहिजे. पण आता तसं कोणी होत नाही, असं बोलत नाही कोणी. फक्त म्हणजे विकासावरचा मुद्दा ते भरकटताय आता आणि विकासाच्या व्यतिरिक्त मुद्द्यांवर हे करतात.
आता सध्याचा हा महत्वाचा मुद्दा सांगितला विकासाचा, सर्वसामान्यांपर्यंत विकास पोहोचणं गरजेचं आहे. आता विकासाच्या मुद्द्यावरती आपण प्रश्न विचार, प्रत्येक उमेदवाराने आपापल्या पत्रकामध्ये 50,000 कोटी, 19,000 कोटी, 20,000 कोटी, 40-40 हजार कोटी असं लिहिलंय. मग हा पैसा किंवा त्यांच्या घरचा आहे, अशा ठिकाणी काही सर्वसामान्य लोक प्रतिक्रिया देतात, अशी काही ठिकाणी प्रतिक्रिया देतात आणि प्रतिक्रिया देत असताना सर्वसामान्य व्यक्ती विचारतायत की हा नक्की पैसा कोणाचा आहे. मग काय सांगाल, विकासाचा मुद्दा, विकास हा सर्वसामान्यांचा निवडून आलेला व्यक्ती करतो का?
मला एकच म्हणायचंय, फक्त जे आता काल कार्यक्रम चाललाय ना, फक्त ईडी मुळे चाललेत. ही जे पळालेत ना सगळे, फक्त यांना जेलमध्ये जायचे त्याच्यामुळे हे सगळे पळालेले आहेत. आणि एवढाच एक निर्णय बाकी काही झालेलं नाही.
यांना आता मतदार यांना आता मतदार मतदानाच्या पेटीतून उत्तर देतील काय?
100% देणार.
तुम्हाला काय वाटतं?
100% देणार.
सरपंचाचे घ्या.
सर, उपसरपंच साहेब, तुम्हाला प्रश्न विचारतो. सर्वसामान्यांचा विकास करत असताना सर्वसामान्य व्यक्ती म्हणत असतो स्वनिधी स्वनिधी माझ्याकडून मी केलं, हे योग्य आहे का?
नाही, हे अयोग्य आहे. हा सरकारचा पैसा आहे. सरकारचा पैसा ते जे म्हणतात की मी माझ्या पैसे स्वतःच्या पैशाने केलं, ही गोष्ट खरी चुकीची आहे. तो दिलेला सरकारचा पैसा तो सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायचं खऱ्या अर्थानं त्यांचं काम आहे, परंतु ते खऱ्या अर्थानं ते सामान्य जनतेपर्यंत जात नाहीये. आणि हे जे प्रतिनिधी आहेत, हे प्रतिनिधी त्यांच्या पत्रकाद्वारे जे चुकीची माहिती लोकांना सामान्यपणे पडतात, याचं उत्तर मला वाटतं येणाऱ्या लोकसभेमध्ये 100% त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
सर्वसामान्य लोक आणि त्यांच्यापर्यंत आता जी राजकारणाची दिशा आहे किंवा लोकसभेची निवडणूक आहे ती वेगळ्या पद्धतीने समोर मांडली जाते का, की वेगळंच काहीतरी भासवलं जाते का आता सध्या?
बरोबर आहे. खऱ्या अर्थानं जे ऍक्च्युअल आहे, ऍक्च्युअल त्यांच्या समोर मांडलं जात नाही. जे खोटे आहेत, जे आश्वासनं दिलेले आहेत ते त्यांच्या समोर मांडले जातात. जे आताचे लोकप्रतिनिधी होते त्यांनी खऱ्या अर्थानं काम करायला पाहिजे होतं, विकास करायला पाहिजे होता. ते आता सांगतात की आम्ही पुढच्या वेळेस असा विकास करू. गरज काय त्याची? तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून दिलं होतं, तुम्ही ते करायला पाहिजे होतं.
सध्या तरी लोकसभेची
मोदींनी 5-15 लाख रुपये तुमच्या खात्यात जमा करू त्या 15 लाखामुळे लोकांना सगळे चुत्या बनवलं आणि सत्ता काबीज केली.
देणार होते. चुकीच्या गोष्टी म्हणजे अमोल कोल्हे अमोल कोल्हे जे इथले लोकप्रतिनिधी होते, त्यांनी आपल्या याच्यामध्ये आवाज उठवला गेला.
शेतीचे दुप्पट करू.
खऱ्या अर्थानं तो आवाज एवढा मोठा होता, तुमची बैलगाडा शर्यत असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, तो खूप चांगला प्रश्न त्यांनी या ठिकाणी मांडला आणि त्या जनतेला खऱ्या अर्थानं उत्तर देण्याचं काम त्यांनी नक्की त्या ठिकाणी केलं.
एक शेवटचा प्रश्न प्लीज या नाही. मला एक तुम्हाला विचारायचं आहे की आता सध्या तरी लोकसभेचा जो प्रचार चालू आहे त्या प्रचारामध्ये मोदी साहेब राम मंदिराचा प्रश्न घेत आहेत, जम्मू काश्मीरमध्ये कलम हटवलेलं घेत आहेत, या सगळ्या मुद्द्यांवरती. त्यानंतर आता गॅसचे रेट पण कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. त्याच्यानंतर काही विषय की शेतकऱ्यांचे जे दिलेले ते पैसे आहेत त्या पैशांवर प्रचार केला जातोय. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
नाही, राम मंदिर केलं हे नक्कीच चांगलं आहे. राम मंदिराबद्दल कोणाचाच विरोध नाहीये. म्हणजे राम मंदिर होणे हे चांगलंच आहे, पण तो काय विकास म्हणजे प्रचाराचा मुद्दा होऊ शकत नाही ना तो.
प्रचाराचा मुद्दा नाहीये.
आणि ते म्हणतात शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले. अहो, तुमच्या कांद्याला बाजार किती? तुमची निर्यात का रोखली? तुम्ही निर्यात ओपन केली, तुम्ही 6,000 द्यायची गरजच नाही. त्यांच्या शेतीला बाजार मिळाला, तुम्ही भीक दिल्यासारखे 6,000 देऊ नका.
अपंग करता तुम्ही
तुम्ही अपंग करताय लोकांना. त्यांच्या मालाला बाजार द्या, दुधाला बाजार द्या, शेतमाल आहे, कांद्याला त्याची निर्यात काढा, निर्यात बंदी जी उठवा बंदी, त्याची बाजार आल्यानंतर.
ते जर दिलं तर-
एकंदरीत शेवटचा प्रश्न, आता सध्या तरी सर्व मतदार कुणाच्या बरोबर राहतील, काय वाटतं?
आता सर्व मतदार मला वाटतं आता इथला भाग जो तुमचा आहे हे पवार साहेबांच्या बाजूला, शेतकरी कुटुंब हे पवार साहेबांच्या बाजूला राहणार.
सगळे शेतकरी कुटुंब हे पवार साहेबांच्या बरोबर राहतील, ते जनता त्यांना त्याचे नक्की उत्तर देतील.
धन्यवाद. या
कामच केलं ना, समाजाकरता काम केलेलं आहे, त्यांच्या बरोबर.
नक्कीच. सध्या तरी आपली एक साधक बाधक चर्चा करत असताना दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत वेगवेगळ्या मुद्द्यांवरती या ठिकाणी माझ्या या सर्व व्यक्तींबरोबर चर्चा झाली. असे काही असणारे विशेष भाग करत असताना आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातले असणारे ह्या तमाशा पंढरीमध्ये होतो. या पंढरीमधून आपण लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपला विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय हा कार्यक्रम आपण ठिकाणी संपन्न करतोय. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका आणि आपल्या असणारे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि आवडला कार्यक्रम तर नक्की शेअर करा. धन्यवाद सगळ्यांचा.